नुसतं नाव जरी ऐकलं तरी लोकांना एकदम थरकाप होतो की नेमकं अजमेरा फॅशन मध्ये कलेक्शन असे काय आहेत जे की एकदम स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये देतात. अहो देतं खरंच का अजमेरा फॅशन कलेक्शन एवढे प्रीमियम ठेवतं, कारण की समोरच्या कस्टमर आलं म्हणजे की कस्टमरला खुश झालंच पाहिजे, म्हणजे की कस्टमरच्या मनात आलंच पाहिजे की हे कलेक्शन सर्वात बेस्ट आहे. पण नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये काय बेस्ट कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ना तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. तर मंडळी अजमेरा फॅशन सिल्क साड्या सुद्धा ठेवत असतात. जर आम्ही तुम्हाला एक वन बाय वन कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, प्रॉपर तुम्हाला मुनिया बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. आता बऱ्याच महिलांना व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, पण नेमकं कुठलं कलेक्शन ठेवायचं? अहो मी तुम्हाला दाखवते ना सिल्क साड्या, तर सिल्क साड्यांचं सुद्धा तुम्ही कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. इथे खूपच सुंदर छान छान साड्यांचं कलेक्शन मिळतं बरं का. असं नाही सिल्क साड्याच व्यतिरिक्त तुम्हाला जर प्रिंटेड साड्या हव्या असेल तरी तुम्ही प्रिंटेड साड्यांचा कलेक्शन घेऊ शकता. पुढचं तुम्ही कलेक्शन बघत आहात, प्रॉपर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जे बॉर्डरचा कॉन्सेप्ट दिलेला आहे त्याच्यासोबत तुम्हाला टसल्स मिळणार आहे. खूपच सुंदर तुम्हाला याच्यात कुईरीचा प्रिंट मिळणार आहे, म्हणजे की कलर कॉम्बिनेशन, डिझाईन, पॅटर्न आणि रेंज खूपच एवन आणि क्वालिटी वाईज तुम्हाला इथे अजमेरा फॅशन देत असतं. जसं इथे आल्यानंतर बऱ्याच लोकांना सुरतमध्ये आल्यानंतर टेन्शन येतं की नेमकं अजमेरा फॅशन मध्ये जायचं कसं. अहो तुमची जर तुम्ही इथे आले ना, जसं सुरत स्टेशनला आले ना तुम्ही, तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा मिळत असते. म्हणजे की एक कॉल करायची गरज आहे. जर तुम्हाला घरी बसल्या कलेक्शन मागवायचे असेल तर व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी मिळणार आहे. पुढचं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, याच्यामध्ये जी मोठी बॉर्डर दिली आहे ना खूपच छान, आणि जे कॉम्बिनेशन आहे कॉन्ट्रास्ट वाईज तुम्हाला या ठिकाणी कॉम्बिनेशन सुद्धा मिळणार आहे. जशी तुमची डिमांड असेल ना, तुमचं कस्टमर काय मागत आहे, तुम्ही इथं आल्यानंतर बिनधास्तपणे आमचे जे सेल्स पर्सन दिले जातात ना त्यांच्यासोबत तुम्ही आरामात शेअर करा. कारण कुठल्याही गोष्टी असतील, तुमच्या मनात कुठलेही प्रश्न असतील, तुम्ही त्यांच्यासोबत शेअर केल्यानंतर, तुम्ही त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी केल्यानंतर तेव्हाच त्यांना आन्सर मिळणार आहे. कारण काय असतं ना, तुमचा नवीन बिझनेस आहे पण नेमकं सुचत नाही काय कलेक्शन ठेवायचं किंवा काय व्हरायटीज ठेवायची. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात अगदी सुंदर, याच्यात पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट बॉर्डरचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. छोट्या बुटीक असा कॉन्सेप्ट आपल्याला हवा असेल तरी तुम्ही इथून हे परचेस करू शकता. अट एवढीच आहे, ज्या लोकांना व्यवसाय करायचा आहे, ज्या लोकांना घरून स्टार्टअप करायचं आहे त्यांच्यासाठी हे ठिकाण बेस्ट आहे. अट एवढीच असते की आपल्याला बल्क वाईज घ्यायचंय, सेट वाईज घ्यायचंय, कारण सेट वाईज जेव्हा तुम्ही घेणार तेव्हा कस्टमरला कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन आणि रेंज प्राइस तुम्ही कस्टमरला दाखवू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता, काठा पदरामध्ये खूपच सुंदर आणि अगदी सॉफ्ट आहे. बघा मी तुम्हाला फील करून दाखवते. बऱ्याच महिलांना सिल्क साड्या म्हटल्या की एकदम त्यांना अशी भीती वाटायला लागते की सिल्क साडी म्हटली की ती वेअर केल्यानंतर एकदम फुगून जाईल. बिलकुल तसला काही प्रकार नसणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर फील करून दाखवलं जातं की तुम्ही सिल्क साड्यांमध्ये कशी व्हरायटीज ठेवू शकता किंवा कशा प्रकारे तुम्ही रेंज सुद्धा लावू शकता. जसं हे कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आणि ऑसम, म्हणजे खूपच छान आहे. डबल मार्जिन मध्ये हे सगळे कलेक्शन विकले जाणार आहे. याच्यात तुम्ही बघू शकता मल्टी कलरचा डॉट प्रिंट आहे आणि जे डिझाईन बनवलंय खूपच अप्रतिम, म्हणजे की प्रीमियम क्वालिटी जर हवी असेल प्रीमियम लोकांसाठीच अजमेरा फॅशन बनलेला आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी, रेंज सर्व गोष्टी एका छताखाली मिळत असतात आणि सर्व प्रकारचे कपडे सुद्धा मिळतात, म्हणजे की sari, suit, lehenga, kids wear, menswear, ethnic wear पर्यंत आपल्याला सर्व प्रकारचे कलेक्शन मिळत असतात. जसं हे तुम्ही कलर आहे या साडीचा, लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये या साडीचं तुम्हाला इथे डिझायनर पीस मिळणार आहे. म्हणजे जर स्पेसिफिक जर तुम्हाला काठा पदराचा कलेक्शन हवं असेल तर तुम्ही एकदा व्हिजिट करा. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा व्हिजिट करणार ना, एकदा तुम्ही भेट देणार ना अजमेरा फॅशनला, तर नक्कीच तुम्ही समाधानी होणार. कारण या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते, त्याच्या सोबत सोबत तुम्हाला प्रॉपर म्हणजे की कपड्याचं नॉलेज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलं जातं. जसं तुम्ही हे सुद्धा कलेक्शन बघत आहात, डार्क कलर कॉम्बिनेशन आहे आणि डिझायनर तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. बघा वेगवेगळे डिझाईन्स ठेवा, वेगवेगळे पॅटर्न्स ठेवा, कारण की काय आहे कुठलंही कस्टमर आल्यानंतर प्रत्येक व्हरायटीज डिमांड करत असतं. कारण काय असतं, कुठलीही कस्टमर आल्यानंतर ती म्हणते की आम्हाला नवीन डिझाईन पॅटर्न हवे, नवीन पॅटर्न्स हवेत आणि जी डिझाईन मार्केटमध्ये चालत आहे तीच आम्हाला या ठिकाणी हवी. म्हणून तुम्ही असे कलेक्शन ठेवा की कस्टमर आल्यानंतर एक किंवा दोन व्हरायटीजनी म्हटलं पाहिजे की पॅकेजिंग करा. तर नक्कीच तुम्ही सुद्धा असं तुम्हाला प्रॉडक्ट घेऊन जाऊन आपला व्यवसाय जर स्टार्ट करायचा असेल तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट आहे. मग येत आहे ना व्यवसाय स्टार्ट करण्यासाठी, ते पण अजमेरा फॅशन सोबत जुडून. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.